नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण batatyache appe बनवणार आहोत. त्यासाठी उकडून स्मॅश करून घेतलेले एक वाटी बटाटे घेतले आहेत. तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून मी स्मॅश करून घेतले आहेत. त्यानंतर त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक रवा यामध्ये टाकायचा आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता. अर्धी वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली पालक यामध्ये टाकायची. पालकामुळे हे अप्पे आणखीन पौष्टिक होतात. पालकाऐवजी कोथिंबीर टाकली तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पूड, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा किसून घेतलेला आलं यामध्ये टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. व्यवस्थित मिक्स केल्यावर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. ज्या वाटीने बटाटा रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी इथे मी घेतलेलं आहे. इथे मी पूर्ण एक वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. अप्पे छान खमंग होण्यासाठी आपण एक तडका बनवूयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग व एक चमचा तीळ टाकून मिक्स करायचं आणि गॅस बंद करून हा तडका अप्पेच्या बॅटरमध्ये ओतायचा आणि बॅटर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता गॅसवर अप्पे पात्र ठेवून अगदी एक एक थेंब तेल अप्पेच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचं व त्यानंतर एक एक चमचा बॅटर सर्व अप्पेच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचं. आधी कडांनी बॅटर टाकायचं व त्यानंतर मध्यभागी बॅटर सोडायचं, म्हणजे मधले अप्पे जास्त करपणार नाहीत. बॅटर टाकून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं व लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटे अप्पे भाजून घ्यायचे. आता तीन मिनिटांनी झाकण काढून आधी मधल्या अप्पेची बाजू पलटी मारून घ्यायची व त्यानंतर कडांचे अप्पे पलटी मारायचे. हे पहा, अप्पेची एक बाजू छान खरपूस भाजून झालेली आहे. आता सर्व अप्पेची बाजू पलटी मारल्यावर यावर झाकण ठेवायचं व आणखी तीन ते चार मिनिटे लो फ्लेमवर अप्पे भाजून घ्यायचे.
आता चार मिनिटांनी पहा, सर्व अप्पे छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूयात व अप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. राहिलेल्या बॅटरचे सुद्धा अशाच प्रकारे मी अप्पे बनवून घेणार आहे. हे अप्पे टोमॅटो केचप किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खायला अप्रतिम लागतात. आता मुलांना सुट्ट्या आहेत तर मधल्या वेळेत भूक लागली तर हे झटपट होणारे खमंग व पौष्टिक अप्पे तुम्ही जरूर बनवून पहा. तुम्हाला व मुलांना नक्कीच आवडतील. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.